भाषण करण्यासाठी, व्याख्यान देण्यासाठी मी इथे आपल्यासमोर उपस्थित आहे. तर रामायणाला सुरू करण्यापूर्वी, या व्याख्यानाला सुरू करण्या करण्यापूर्वी आपण प्रथेप्रमाणे श्रीरामांना, हनुमंताला आणि ज्यांनी हे महाकाव्य लिहिलं त्या वाल्मिकींना वंदन करूया. रामरक्षेतलेच दोन श्लोक मी म्हणतो. कूजंतं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वंदे वाल्मीकि कोकिलम्. आपदाम् अपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हे श्लोक का म्हटलंय, कारण हे अनोळखी रामायण जरी असलं तरी आपण रामकथेतील काही भाग आज इथे पाहणार आहोत. आणि हा उत्सव आहे हा दासनवमी निमित्ताने असल्यामुळे समर्थांचं स्मरण सुद्धा करणं इथे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थांचे फक्त दोन श्लोक मी म्हणतो, त्यांची आठवण राहावी आणि त्यांचं स्मरण व्हावं म्हणून. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजेतो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनि द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. थोडंसं या दोन श्लोकांविषयी मला अगदी आत्ता सुचलेल्या दोन गोष्टी सांगतो, कारण आपण हा उत्सव सुरू केला आहे, दासनवमीचा उत्सव आहे म्हणून. आपण पहिला म-, श्लोक म्हटला की प्रभाते मनी रामचिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. खूप ठिकाणी बऱ्याच गोष्टी माहीत नसतात किंवा आपल्या लक्षात येत नाहीत. पुढे वैखरी म्हणजे परापश्यंती मध्यमा आणि वैखरी ही जी वाणी आपल्या मुखातून बाहेर पडते ती वैखरी वाणी. मग पुढे वैखरी म्हणजे आपण राम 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 श्रीराम जय राम जय जय राम म्हणतो, वैखरीतून म्हण-, म्हणतो आपण. आत्ता मी बोलतोय ते वैखरीतून बोलतोय. मग आधी वदावा म्हणजे काय? आधी म्हणजे नक्की कधी म्हणायचा तो? तर इथे परेपासून म्हणजे नाभिस्थानापासून तो राम आला पाहिजे. म्हणून परा पश्यंती मध्यमा इथे गळ्यामध्ये आणि वैखरी ही पुढे, म्हणून हा इथून नाभिस्थानापासून आला पाहिजे, म्हणून तो आधी वदावा असं म्हटलंय. आणि दुसरा श्लोक जो आपण पाहिला की मना सज्जना भक्ती पंथेची जावे, अगदी हा पहिला श्लोक वाचून खूप विचार करण्यासारखा आहे हा, की मना सज्जना म्हटलंय त्यांनी, आणि मनाला तर उपदेश केलेलाच आहे, पण सज्जनाच का म्हटलंय? खरोखर आपलं मन सज्जन आहे का? तर त्याचं उत्तर प्रामाणिकपणे नाही असं आहे. आपलं मन नाही सज्जन, किती कोणीही हंड्रेड पर्सेंट लिहून पाठवावं, सांगावं, की मी सज्जन आहे नाही, कारण आपलं मन आहे असं चहूकडे चहूकडे फिरत असतं. मग तरीसुद्धा समर्थांनी सज्जन असं का म्हटलंय त्याला? याचं कारण असं, एक घरगुती उदाहरण, आपल्याकडे जेव्हा लहान बाळ असतं तेव्हा आपण त्याला म्हणतो मस्ती करू नको, आता ती छोटीशी मुलगी बसली आहे समोर, छोटीशी ताई बसली, तिला काय आपण तू शाणी बाळ आहेस की नाही, शाणूले शानू आहेस की नाही, शाणी आहेस की नाही, मस्ती करू नको, तू मस्ती केलीस तर देवबाप्पा शिक्षा करेल, घरचे ओरडतील, तू शहाणी आहेस की नाही. मी प्रत्यक्ष ॲक्च्युअली खरं सांगायचं ते मूल लहान असतं, त्याला कुठे कळतंय कोण शहाणं आहे आणि कोण वेडं आहे ते. पण आपण जेव्हा तिला म्हणतो, त्याला म्हणतो की तू शहाणं बाळ आहेस हा, म्हणजे नकळत शहाणं वागण्याची जबाबदारी आपण त्याच्यावर टाकतो की तू शहाण्यासारखं वागलं पाहिजेस. म्हणून समर्थांनी इथे म्हटलं की मना सज्जना, म्हणजे सज्जना म्हटल्यानंतर तुमच्यावरती जबाबदारी आहे की तुम्ही सज्जनपणे वागलं पाहिजे, तुम्ही सज्जन बनलं पाहिजे, ही नकळत समर्थांनी तुमच्यावर जबाबदारी दिली आहे. म्हणून ते मना सज्जना अशी सुरुवात त्या श्लोकाची समर्थांनी केली. तर वाल्मिकींची परावाणी आपल्याला माहिती आहे की शो शोक हा श्लोकत्वम अगच्छत, म्हणजे वाल्मिकींना जो शोक झाला त्या शोकातून श्लोक निर्माण झाले, शोकातून श्लोक म्हणजे रामकथा आहे आपल्याला माहिती आहे. म्हणजे वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा, अशी ओवी आहे. कारण का की त्यांच्या वाणीला परावाणीचा स्पर्श झालेला आहे वाल्मिकींच्या, आणि त्यांच्यावर सरस्वतीचा आशीर्वाद असल्यामुळे सरस्वतीमुळे त्यांची वाणी रसवती झाली, सरस्वतीमुळे त्यांची वाणी रसवती झाली आणि आज आपण हे रामायण ऐकतोय. समर्थांचंच एका समासामध्ये त्यांनी लिहिलंय पहा की उदास वृत्तीस मानावे जन, विशेष कथा निरूपण, रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावी. समास नववा आहे मला वाटतं, यज्ञ शिकवण. या समासात ते म्हणतात की रामकथा ही ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावी, म्हणजे आपण ती ब्रह्मांडाच्या पलीकडे न्यायची आहे रामकथा, इतकी रामकथा महत्वाची आहे. पण आज जो अनोळखी रामायण हा जो भाग आपण बघणार आहोत, अनोळखी रामायण म्हणजे काय की रामायणातल्या न ऐकलेल्या कथा एका वेगळ्या स्वरूपात मी तुमच्यासमोर मांडणार आहे. ह्या आजपर्यंत तुम्ही कधी ऐकल्या नसतील. म्हणजे आपल्याला संपूर्ण रामायण साधारण लहानपणी ऐकलेलं असतं, सगळ्यांना ते पाठ असतं, पण आजचा भाग हा जरा वेगळा आहे. ह्या आजच्या भागामध्ये व्याख्यानामध्ये दोन छोटे भाग आहेत. एक म्हणजे राम आणि भरत आणि दुसरं म्हणजे राम आणि हनुमंत. हे दोन भाग आपण पाहणार आहोत. तर रामायणाची जी रचना केली आपल्याला माहिती आहे, बालकांड आहे, मग पुढे अयोध्याकांड आहे, मग अरण्यकांड आहे, मग पुढे किष्किंधाकांड, युद्धकांड.